हे बघा, मी बाजरीच्या भाकरी बनवते. थोडंसं मीठ टाकते त्याच्यामध्ये भाकरीमध्ये, म्हणजे थोडी चव लागते बाजरीची भाकर चांगली. हो का, बाजरीची भाकर तशी तर सगळेच बनवतात, पण ज्याला नाही जमत त्याच्यासाठी मी बनवून दाखवते. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळा ती. थोडं पाणी टाकून मस्त पीठ मळून घ्या. अशा प्रकारे चांगलं पीठ मळून घ्या थोडं पाणी टाकून. हे बघा, असं चिकन एकदम मळून घ्या चांगलं पीठ. हे बघा, हे असं लांबवायचं पीठ मस्त, त्याच्याने भाकर छान येते. बघा, मी आता थापायला घेते. तवा ठेवला आहे तापायला. हे बघा, असं चिकन मस्त पीठ मळून घ्या. थोडंसं पीठ टाकून थापून झाली आहे. मी आता ही तव्यावर टाकते. थोडंसं पाणी लावून घेऊ त्याला. मस्त पीठ मळून घेतलंय. भाकर थापून घेते आता. पीठ टाकून घेतलं. छानपैकी भा थापून घेते आता मस्त.
हे बघा भाकर छान फुगली आता मस्त. हे बघा भाकर मस्त फुगली आता छान. हे बघा ही भाकर आता मी टाकून घेतली. थोडं पाणी लावते, पलटी मारती. हे बघा छान झाली भाकर मस्त. हे बघा छान झाली बघा भाकर मस्त फुगली आहे टम छान. हे बघा छान झाली आहे. आता काढून घेते. मस्त पोपडा आला भाकरीला छान. हे बघा छान झाली आहे बाजरीची भाकर मस्त. बाजरीच्या भाकरी केल्या, त्याच्याबरोबर आता थोडासा ठेचा बनवते. हे बघा हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आणि कोथिंबीर घेतली. थोडं जिरं टाकते त्याच्यात, टाकते, तेल टाकते. मस्त मिरच्या चांगल्या तळून घेते, चांगल्या भाजून घेते तेल टाकून. थोडीशी कोथिंबीर टाकते.
अशा पद्धतीने मस्त मिरच्या तळून घ्या चांगल्या, तेल टाकून लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरं आणि बाजरीच्या भाकरी संग छान होतो. हे बघा, मी आता काढून घेतलं आणि जा हे बघा, आता मी दळून घेते ठेचा मिक्सरच्या भांड्यामध्ये. एकच आडी देणं, एक आटा मीठ टाकून घेते. मीठ हे बघा, एवढं मीठ टाकलं मी. मिक्सरमध्ये जर फिरवत असेल तर जास्ती फिरवू नका, एकदम थोडंच नाही म्हणून नॉर्मल एक आटा द्या. मी अशा प्रकारे फिरवून घेतला आहे, थोडासा जाडच ठेवला आहे, बारीक नाही केला जास्ती. बघा, अशा प्रकारे ठेचा मी तयार करून घेतला आहे मस्त. थोडं बटर लावायचे, त्यामुळे थोडी गरम करून घेते परत. कारण थंड भाकरीवरती बटर पगळणार नाही म्हणून थोडी गरम करून घेते. हे बघा, बटर टाकलं मी बाजरीच्या भाकरीवरती. गरम केल्यामुळे पटकन ठेशाबरोबर खूपच छान पूर्ण याला बटर लावून घेतलं मी बाजरीच्या भाकरीला. हे बघा किती छान वाटतंय बघा. त्याच्यावर ठेचा टाकते. ही भाकर मस्त बाजरीची भाकर आणि ठेचा खूप छान. तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा. ते या तुम्ही पण खायला बाजरीची भाकर आणि ठेचा.